उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
गुंगीच्या औषधांसह दोघं कॉलेज तरुणांना अटक. गुंगीकारक औषधांच्या बाटल्या व गोळ्या विक्री करण्याच्या उद्देशाने धुळ्यात आलेले शिरपूर तालुक्यातील खर्दे बुद्रुक येथील दोघं महाविद्यालयीन तरुणांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने शहरातील संतोषी माता चौकात पकडले. त्यांच्याकडून पस्तीस हजार आठशे बत्तीस रुपये किमतीची औषधं, मोटरसायकलसह एकूण एक लाख बेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दरम्यान या रॅकेटमध्ये शिरपूर शहरातील एक शैक्षणिक संस्थेच्या लिपिकचाही समावेश असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले.
एल सी बी Dhule मार्फत आपण एक ठिकाणी आपण ट्रॅप लावला होता की अशी एक इन्फॉर्मेशन होती की काही प्रमाणामध्ये कोडिन फॉस्फेट आणि अल्फ्राझोलाम या टॅबलेट्स आपल्या धुळे शहरामध्ये येत आहेत. त्या अनुषंगाने ट्रॅप लावला असता दोन आरोपी हे दोघेही कॉलेजमधले शिकणारे युवक आहेत. त्यांचं एकाचं नाव आहे कल्पेश गोकुळे जगदाळे, वय वर्ष वीस, आणि दुसऱ्याचं नाव आहे अजय श्रावण कोळी, वय वर्ष वीस. हे दोघेही शिरपूर येथे शिकणारे आहेत. त्यांच्याकडनं आपण एकूण दोनशे सोळा कोडिन फॉस्फेट या कफ सिरपच्या बाटल्या, त्याचप्रमाणे एकूण बाराशे अल्फ्राझोलाम टॅबलेट ज्या सिडेटिव्ह आहेत, झोपेच्या गोळ्या आहेत, त्या आपण जप्त केलेल्या आहेत. याप्रमाणे आता तपास करून आपण हा कुठून माल आणला होता आणि याची विक्रेता कशा होणार होती याचा तपासामध्ये आपण निष्पन्न करू. आता आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यावर दोघांनी अटक केलेली आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.